हॅलो फ्रेंड्स, तर चाललो फिशिंगला. नाश्त्याचं मूड झालं आहे, नवीन दुकान उघडलं आहे, तर आपण नाश्ता घेऊन जाऊ. हो हो तर स्नॅक्सचं दुकान उघडलं पहिल्यांदा, आजच पहिला दिवस आहे. हो हो आपल्याला बनते नाश्ता, आईस्क्रीम पण होणार, मग ताव मार आईस्क्रीम. चल नाश्ता बनवते, मग जाऊ फिशिंगला. तर सांबा ट्राय करतो आपण, बारा सेंटीमीटरचा आहे, लांब कास करायचा, थोडं बुडू द्यायचा, नंतर रिलिंग सुरू करायची. बसलाय आपला लोर, तर स्लो स्लो रिलिंग करायची. तर फ्रेंड्स आपल्या बघा ग्रुपवर लागला लुकानाचा सांबा आहे, फायर टायगर बारा सेंटीमीटरचा, खतरनाक कॅच लागली. आली का? हे निघलं lucana है तो क्या गम है. तो फ्रेंड्स आपल्याला कॅच लागली, लूर दाखव. lucana curly tail आहे बा बारा सेंटीमीटरचा सांबा, त्याच्यावर आपल्याला कॅच लागली grouper, तगडा grouper लागलाय, खतरनाक grouper लागलाय लोक. फ्रेंड्स आपल्याला कॅच लागली परत, grouper. लुकानाचा सांबा आहे आपला बारा सेंटीमीटरचा कर्ली टेल व्हाईट, त्याच्यावर आपल्याला लागलाय grouper. अरे जाऊ दे, दूर दाखव. तो बघा सांबा, त्याच्यावर लागले grouper कडक. कर्ली टेल आहे पर्ल व्हाईट बारा सेंटीमीटरचा टेन एक्स. रिपोर्ट काढलाय बघा किती मोठा grouper लागला आपल्याला. आणि लूर आहे आपला रपाला हेवी हिटर. कलर बघा खतरनाक कलर आहे, तगडा पीस लागला परत. होय grouper.